माझे बंधू यांचे मी आभार मानते की त्यांनी एका माहेरवासिनीला आमंत्रित करून तिचा सत्कार करीत आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. योगेश भाऊंनी सांगितलं की माझी बहीण आणि ताई एका वर्गात होतो. खरोखर आम्ही एका वर्गात होतो. तेव्हा काही याय जायच्या काही आम्हाला सोयी नव्हत्या. आम्ही पायी पायी रोज शाळेमध्ये जायचो शिकरेवाडीतून कोठारी कन्या शाळेमध्ये, आणि परत संध्याकाळी यायचो. घरातले कामं पण करायला लागायचे. <laughs> पण असो, आता नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिथं पण काम काही चुकलं नाही, पण त्यांनी पुढं आणायचं काम केलं. दोनदा नगरसेविका झाले, परत विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन झाले आणि आता जनता शाळेची एम ई पीची शाळा आहे तिथं मी अध्यक्ष आहे. आणि आता सगळ्यात मोठं पद म्हणजे आपण मला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केलं. एका प्रेस कामगाराची मुलगी कुठून कुठपर्यंत गेली याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचबरोबर विनू भाऊ आणि आम्ही एकाच कॉलनीमध्ये राहतो, ते पण माझे बंधूच आहे आणि आम्ही कॉलनीमध्ये राहतो म्हणजे जवळजवळच राहतो बहीण भावंड. अशा भाऊ दिवे आणि त्यांचे दोन्ही मुलं आम्ही एकाच सभागृहात असतो. त्याच्या त्याच्यामुळं आम्हाला प्रेस कामगारांचे मुलं असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.